हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे दीदी आणि जिजूंची एनिवर्सरी. तर दीदीने आधीच सांगितलं की केक वगैरे आणू नका, जिजू सुरतमध्ये राहतात, त्यांना सुट्टी नाही भेटली म्हणून ते आले नाही. पण मी एक विचार केला, आज एनिवर्सरी आहे तर काहीतरी स्पेशल बनवूया. तर स्पेशल म्हणजे आज मी भोपळ्याचे पुरी बनवणार आहे. ते स्पेशल आणि ते कसं बनवतात ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला किचनमध्ये.
तर इथं मी भोपळ्याची साल काढून असे कापून घेतले. ह्याला आपण आता बॉईल करून घेऊ. आणि इथं आपला भोपळा शिजलेला आहे. गॅस बंद करू आणि तो भोपळा काढून घेऊ. पावभाजीला कसं करतो आपण तसं करून घेऊ भोपळ्याला पण.
ह्याच्यात आता आपण गूळ टाकून घेऊ. गूळ टाकून घेऊ. मिक्स करून घेऊ. ह्याच्यामध्ये रवा टाकून घेऊ. तांदळाचं पीठ टाकून घेऊ. गव्हाचं पीठ टाकून घेऊ. मग मी चाळते त्याला. आता मळून घेऊ. पीठ मळून झालेलं आहे. आता आपण पुऱ्या लाटून घेऊ. पुऱ्या लाटून घेऊ. अशा प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेऊ.
तर आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. मम्मी तिथं तळते. इथं बघा, मम्मी पुऱ्या तळते. बघा किती मस्त फुगतात पुऱ्या.
हा म्हणजे.
आणि हे बघा मम्मी. मम्मी, इकडे बघ. मम्मीला पुऱ्या तळायचं काम दिले मी. तर आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. चला, दीदीला द्यायला जाऊ पुऱ्या. चला, श्रीखंड पुरी दीदीच्या घरी घेऊन. दीदी, तुझी ॲनिव्हर्सरी आहे ना, त्यासाठी स्पेशल बनवलं काय मी.
आम्हाला माहितीच नव्हता.
आणि इकडे बघा की जेवायला बसले. दीदी आईला भरवते, इथं मम्मी बसले. आता कमी चान्स आहे, कारण की दीदी आईला भरवते.
Thank you.
Welcome. की तू तरी खा ना. मम्मी भरवते ना आईला. तू खाऊन सांग कसं झालंय. दे तिला. श्रीखंड सोबत खा. कसं झालंय? आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.